नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. कसे आहात सगळे? तुमचं खूप खूप स्वागत आहे तृप्तीज मराठी व्लॉगमध्ये. तर आज आपण आलो आहोत एकलव्याच्या शाळेत, जी आहे मालाड वेस्टला उत्कर्ष मंदिर म्हणून ही शाळा आहे. मराठी मीडियम आहे, सेमी इंग्लिश. तर इथे आहे स्वातंत्र्य दिन. तर मला माझ्या लहानपणीचे दिवस आठवले, जे जेव्हा मी शाळेत होते तेव्हाचे. आम्ही पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीची खूप तयारी करायचो गाण्यांची. गा सामु सामुदायिक गीते असायची, प्रार्थना असायच्या वेगवेगळ्या. तर त्याची थोडी उजळणी आणि त्याची आठवण झाली मला. आणि तुम्हीही ऐका, खूप सुंदर लहान मुलांनी गायलेली आहेत गाणी, एकदम गोड सुरात. आणि आता हे झेंडावंदन होत आहे, तर पुढे गाणी ऐका आणि प्रार्थना ऐका आणि त्याचा नक्की आनंद घ्या. आणि मला नक्की कमेंट करून सांगा, ही गाणी ऐकल्या तुम्हाला तुमच्या लहानपणीची आठवण आली की नाही.
दोस्तों, सलामी लगेगा, सलामी दो.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाने वाला, बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा. जान न इसकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रण पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा. तुषारहारधवला शुभ्रवस्त्रावृता वीणाकरदण्डमण्डितकरा श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशङ्कर प्रभृतिभिः देवैः सदा वन्दिता, सा मां पातु सरस्वती भगवती. हे राष्ट्रदेवतांचे, हे राष्ट्रप्रेषितांचे, हा चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. हे राष्ट्रदेवतांचे, हे राष्ट्रप्रेषितांचे, हा चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. कर्तव्यदक्ष भूमी सीता रघुत्तमाची, रामायणे घडावी येथे पराक्रमाची. चिर उंच उंच व्हावे हिमवंत पर्वताचे, हा चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. येथे नसो निराशा थोड्या पराभवाने, स्वार्थास बोध केला येथेच माधवाने. हा देश स्तन्य प्याला गीताख्य अमृताचे, हा चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. येथे परंपरांचा सन्मान नित्य आहे, जनशासनातळीचा पायाच सत्य आहे. येथे सदा निनादो जयगीत जागृताचे, हा चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. हे राष्ट्रदेवतांचे, हे राष्ट्रप्रेषितांचे, हा चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे, स्वातंत्र्य भारताचे, स्वातंत्र्य भारताचे. सा सा रे ग सा सा रे ग म ग रे नि नि सा रे नि नि सा रे प म ग रे सा. आ आ आ आ आ आ आ. चला चला हो एकमुखाने गाऊ एकच गान. चला चला हो एकमुखाने गाऊ एकच गान. भारत देश महान आमचा, भारत देश महान, भारत देश महान आमचा, भारत देश महान. हिमालयाची हिमशीतळ रेती, भारत भूच्या शिरी डोलती, हिमालयाची हिमशिखरेती, भारतभूच्या शिरी डोलती, गंगा यमुना आणि गोमती, गंगा यमुना आणि गोमती, घालती पवित्र स्नान, घालती पवित्र स्नान. भारत देश महान आमचा, भारत देश महान, भारत देश महान आमचा, भारत देश महान. इतिहास नवा बलिदानाचा, आ शौर्याचा अन पराक्रमाचा, आ इतिहास नवा बलिदानाचा, शौर्याचा अन पराक्रमाचा, समतेचा अन विश्वशांतीचा, समतेचा अन विश्वशांतीचा, जागवी राष्ट्राभिमान, जागवी राष्ट्राभिमान. भारत देश महान आमचा, भारत देश महान, भारत देश महान आमचा, भारत देश महान. शौर्याने ते वीरची लढले, रणांगणी ते पावन झाले. शौर्याने ते वीरची लढले, रणांगणी ते पावन झाले. भारतभूचे स्वप्न रंगले, भारतभूचे स्वप्न रंगले, चढवली उंच निशान, चढवली उंच निशान. भारत देश महान आमचा, भारत देश महान, भारत देश महान आमचा, भारत देश महान. एकमुखाने गाऊ एकच गान, चला चला हो एकमुखाने गाऊ एकच गान. भारत देश महान आमचा, भारत देश महान, भारत देश महान आमचा, भारत देश महान, महान आमचा, भारत देश महान.
माझ्या देशावर माझे प्रेम आहे. माझ्या देशातल्या समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या परंपरांचा मला अभिमान आहे. त्या परंपरांचा पाईक होण्याची पात्रता माझ्या अंगी यावी म्हणून मी सदैव प्रयत्न करीन. मी माझ्या पालकांचा, गुरुजनांचा आणि वडीलधाऱ्या माणसांचा मान ठेवीन आणि प्रत्येकाशी सौजन्याने वागेन.
माझा देश आणि माझे देशबांधव यांच्याशी निष्ठा राखण्याची मी प्रतिज्ञा करीत आहे. त्यांचे कल्याण आणि त्यांची समृद्धी यातच माझे सौख्य सामावले आहे.
आता वेळ आहे भाषणांची, जे मुलांना जराही ऐकायला आवडत नाही, कारण गाणी झालेली असतात आणि बरंचसं. आणि आज तर पाऊस येतो आहे मुंबईमध्ये, त्यामुळे उभा राहूनच या सगळ्यांना हा कार्यक्रम करावा लागलेला आहे. आणि समोर भाषण चालू आहे. तर भाषणात खूप चांगले उपदेश असतात, आपल्याला ऐकण्यासारखं असतं, आपल्याला काहीतरी घेण्यासारखं असतं, पण या वयामध्ये ते ऐकण्याच्या स्थितीत मुलं नसतात. खरंच आम्हीही भयंकर वैतागायचो, असं वाटायचं अरे यार भाषण कशाला, पण खरंच ते आत्ता मोठं झाल्यावर कळतं की खरंच त्याची त्यावेळी गरज असते, पण ते आपण ऐकत नाही, एवढं लक्षात घेत नाही. पण सर खरोखर खूप छान सांगत होते आणि प्रत्येक पालकाने जागरूक राह राहण्याची गरज आहे. आज या युगात जे जे घडतंय मुलांबरोबर मुलींबरोबर, त्यासाठी खरंच पालकांनी जागरूक राहिलं पाहिजे. आणि आणि ज्या पालकांनी मुलांना मराठी शाळेत टाकले खरंचच त्यांचं खूप कौतुक आहे आणि मुलांचं पुढचं आयुष्य खूप चांगलं होणार आहे, कारण मराठी शाळेशिवाय ज्ञान मिळत नाही. मुलांना इंग्लिश शाळेमध्येच टाकलं पाहिजे असा कुठलाही नियम नाही. आम्हीही सगळे मराठी शाळेतच शिकलेलो आहेत आणि चांगल्या चांगल्या पोस्टला आहेत. तर असं काही नाही की इंग्लिश शाळेमध्ये शिकल्यावर चांगल्या पोस्टवर काम करतात किंवा काय, पण मराठी शाळेमध्ये असले की मुलांना चाकोरी बाहेर जाऊन विचार करण्याची एक संधी मिळते किंवा एक चालना मिळते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्याची आत्ता गरज आहे, आपला धर्म, आपली संस्कृती काय आहे ते मराठी शाळेत गेल्यावरच कळतं मुलांना. तर कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब नक्की करा. रामकृष्ण हरी मंडळी, आणि मुलांकडे मुलींकडे लक्ष द्या, त्यांना समजून घेण्याचा प्रयत्न नक्की करा.
लागतो. हे प्रबोधन आजच्या दिवशी यासाठी आवश्यक आहे कारण तुम्ही समाज घडवणार आहात, तुम्ही पुढची पिढी आहात. आज आपल्या घाणेकर सरांनी ग्रंथपाल जे आहेत उत्तम तबला वाजवला, मुधोळकर सरांनी उत्तम पेटी वाजवली. असे आपले आदर्श आपल्या समोर आहेत. आपण उद्या काय करणार आहोत हे आपण इथे शिकायचंय. आपली नीतिमत्ता कशी असणार आहे, आपण करप्शनला सोबत देणार आहोत का, आपण शिस्तीने आपल्याला अशी नवीन पिढी, असा नवा भारत निर्माण करायचा आहे का, याचं उत्तर आपण आपल्याला स्वतःला द्यायचंय. जास्त बोलत नाही, वेळ आपल्याकडे कमी आहे, परंतु उत्कर्ष मंदिरचं नाव हे अटकेपार झेंडा आपल्या पूर्वजांनी जसा रोवला तसा पूर्ण जगामध्ये आपल्या माजी विद्यार्थ्यांनी, पूर्वासुरींनी जसं केलेलं आहे तसं आपण सुद्धा सगळ्यांनी करूया, अशी प्रतिज्ञा आज घेऊया. धन्यवाद.